राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल.
जबाबदारी, सेवा, शिस्त, स्काउट आणि गाईड विद्यार्थी दशेपासूनच ही शिस्त अंगी बाळगणारे आमचे पथक रोकडे मॅडम यांच्या नेतृत्वात.
जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर धावण्याच्या स्पर्धा, शंभर मीटर रिले स्पर्धा, शंभर मीटर आणि शंभर बाय चारशे मीटर, त्याचबरोबर कुस्ती, स्वदेशी सांघिक खेळ, कबड्डी, खो खो, सांस्कृतिक भागामध्ये प्रेक्षणीय कवायत, समूहगान, समूह नृत्य, नाटिका इत्यादी कार्यक्रम, वैयक्तिक सांघिक खेळ या ठिकाणी संपन्न होणार आहे.
दोन वर्षाच्या नंतर तो पडता पडता त्याला वाटलं का त्याचं स्वप्न गेलं, पण त्यांनी हार मानली नाही.
बारा वर्षापासनं जेव्हापासनं मी देखील विधानसभेचा सदस्य म्हणून काम करतो, तर प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित, किमान माझ्या मतदारसंघातल्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो. परंतु दोन हजार चोवीस नंतर या राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याचा योग होतील. वेगवेगळ्या विभागाचा आढावा बैठका घेण्याकरिता त्या जिल्ह्याचा हळूहळू दौरा व्हायला लागला आणि या भंडारा जिल्ह्याला जेवढी नैसर्गिक संपदा प्राप्त झाली, संपदा आपल्या या भंडारा जिल्ह्याला प्राप्त झाली. मी जेव्हा या शाळेमध्ये आलो आणि बघितलं की इतका मोठा परिसर ह्या जिल्हा परिषद शाळेचा या ठिकाणी तयार झाला आहे, सुसज्ज आहे. आदर्श शाळा योजनांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली. त्या योजनेच्या माध्यमातून आपण सरकारी शाळांचं बांधकाम त्या ठिकाणी हातात घेतलं. राज्याचा शालेय शिक्षण राज्यमंत्री म्हणून मी जेव्हा जबाबदारी हातात घेतली तर एक लाख सात हजार शाळा आपल्या या संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे.
लहानपण आजही आम्हाला हे मुलं पाहिल्यानंतर आणि हा मैदान बघितल्यानंतर हे आम्हाला आमचं लहानपण आठवतं. या खेळामध्ये खऱ्या अर्थानं गावकरी हाच याच्यातला मोठा भागीदार असतो. गावकऱ्यांच्या सहकार्याने मग क्रीडा सत्र असतील, तालुका सत्र असतील किंवा जिल्हा सत्र असेल, हे आजपासून नाही, अनेक वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेस स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून या खेळाची सुरुवात आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये सुरू झाली. अलीकडच्या गोंदिया जिल्ह्याने ते पण त्यांनी चालू ठेवलेलं होतं, आता त्यांनी बंद करून टाकलं.